नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्ह्यातील पत्रकारांनी शिराळा तालुक्यासारख्या जिल्ह्यातील विविध निसर्ग संपन्न भागाचे ब्रँडिंग करणं गरजेचे, आमदार सत्यजित देशमुख. केंद्रीय पत्रकार संघाच्या सन्मान आणि कार्यशाळेत केली भावना व्यक्त. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, केंद्रीय पत्रकार संघ, टिळक विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने विश्रामबाग सांगली येथील रोटरी हॉल येथे घेण्यात आलेल्या पत्रकार सन्मान सोहळा व कार्यशाळेस जिल्ह्यातील पत्रकार आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या पत्रकार सन्मान सोहळ्यासाठी आमदार सत्यजित देशमुख, सांगली आकाशवाणी केंद्राचे प्रमुख श्रीनिवास जरंडीकर, संपादक धनंजय पाठक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे उपायुक्त वैभव साबळे, राज्य प्रवक्ता चंद्रशेखर क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख श्रीकृष्ण मोहिते, सचिव महेश भिसे, अनवर इनामदार, मोहम्मद अत्तार यासह जिल्ह्यातील पत्रकार व इतर मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते आमदार देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन भिसे व संदीप कुडचीकर यांनी केलं. यावेळी पहिल्या सत्रामध्ये झालेल्या कार्यक्रमात बोलताना आमदार सत्यजित देशमुख म्हणाले की, आजची पत्रकारिता मग ती प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे किंवा सोशल मीडिया असू दे, अतिशय सांभाळून काम करणं गरजेचं झालेलं आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळे पत्रकारितेचे स्वरूप बदललेलं आहे. कोणतीही बातमी करत असताना ती संतुलित असणं आवश्यक आहे. केंद्रीय पत्रकार संघाला व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेऊन केंद्रीय पत्रकार संघाचे प्रतिनिधी पत्रकार महामंडळावर घेणे, टोल माफी करणे, पत्रकार संरक्षणाच्या कायद्याची कडक अंमलबजावणी करणे यासह विविध मागण्या मार्गी लावू. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना संरक्षण मिळणे अतिशय महत्त्वाचे आहे.